मुख्य रस्ते दुरुस्त करावेत यासह इतर अनेक समस्या सोडवण्यासाठी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडून मुख्य अधिकारी यांना निवेदन. कामे न झाल्यास लोकशाही मार्गाने आंदोलनाचा इशारा. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे हेमकांत गायकवाड चोपडा प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार चोपडा शहरातील मुख्य रस्ते, त्यात छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून ते गोल मंदिरपर्यंत मेन रोड, ग्रामीण पोलीस स्टेशन ते चिंच चौक, राणी लक्ष्मीबाई चौक ते थाळनेर दरवाजा, आझाद चौक ते बोहरा गल्ली यासह अनेक वस्त्यांमध्ये रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. अक्षरशः या रस्त्यांची चाळण झालेली असून रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी रस्त्याची अवस्था झालेली आहे. म्हणून हे रस्ते तात्काळ दुरुस्त करावेत. दिवसातून या रस्त्यांचा 3 ते 4 वेळा कामानिमित्त वापर करावा लागतो. त्यामुळे मणक्यांमध्ये गॅप निर्माण होऊन पाठीचे दुखणे, मानेचे दुखणे, कंबर दुखणे, खांदे दुखणे यासारखे आजार जडलेले आहेत. म्हणून चांगले रस्ते देणे हे नगरपालिकेचं कर्तव्य आहे. डांबरीकरणातून हे रस्ते दुरुस्त करता येतील अशा आशयाचं निवेदन चोपडा तालुका आणि शहर काँग्रेसतर्फे माजी जिल्हाध्यक्ष भैयासाहेब ॲडव्होकेट संदीप सुरेश पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत परिवीक्षणाधीन मुख्य अधिकारी अर्पित चौहान यांना देण्यात आलं. काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष तथा नगराध्यक्ष भैयासाहेब ॲडव्होकेट संदीप सुरेश पाटील, शहराध्यक्ष नंदकिशोर सांगोरे, तालुका अध्यक्ष संजीव सोनवणे, माजी तालुका अध्यक्ष प्रदीप पाटील, माजी उपनगराध्यक्ष सुप्रिया सनेर यांच्यासह शेकडो काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी निवेदन दिलं. निवेदन देताना परिवीक्षणाधीन मुख्याधिकारी अर्पित चौहान ॲडव्होकेट संदीप सुरेश पाटील यांच्याशी बोलताना म्हटले की, आचारसंहितेचा अडथळा होत नसेल तर सर्व कामे तात्काळ मार्गी लावण्यात येतील असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं.
ऊपर का खराब है.
नहीं, ऊपर का आप तो अच्छे है ना?
नहीं.
नहीं, क्यों बोल रहा हूँ मैं कि नीचे के जो लोग हैं ना, उनको सिर्फ मोटिवेशन की जरूरत है. यानी हम लोग थे, जब हमारे साथ सीओ दिघे साहब थे मेरे साथ में, तो हम लोग पूरे स्ट्रीट पे रहते थे. यानी बांधकाम इंजीनियर सब लोग, वो समस्या जितना हो वहीं समस्या ये होती थी. सेकंड डे उसका फॉलोअप होता था.
यहाँ के जो
आज़ाद चौक का तो मैंने दिया है कल, आज़ाद चौक भी लिखा है ना कल इनका।
कौन सा चौक?
आज़ाद चौक।
आजाद चौक, आजाद चौक.
उसके तो लोग आए थे कल, इसका अलग से आवेदन लेके, उसका तो मैंने बोल दिया, कल ही बोल दिया उसका।
हाँ.
सफाई और एक लाइट का कुछ प्रॉब्लम है। ठीक है, बाकी भी जितने भी पॉइंट हैं आप देखते हैं क्या क्या कमियां हैं, क्या क्या कर सकते
यहाँ जो ये कुत्ते का बहुत समस्या है, ये गाय फिरते हैं इधर सब, बहुत यानी बहुत ही समस्या है, यानी बहुत बड़ी नहीं है, छोटी है समस्या, पर सिर्फ इतना है कि आपने इनको डायरेक्शन दे दे तो पूरी मशीनरी काम शुरू हो जाएगा।
हैं।
और उस जो रास्ते का जो काम करना है ना, उसको कुछ डामरीकरण करे तो भी चलने वाला है, कुछ 8-10 दिन में सब हो जाएगा।
माइनर लेवल का भी रहा तो चलेगा मैम, थोड़ा आगे।
नहीं करते हैं अभी आचार संहिता के बाद कितना कर पाएंगे?
नहीं सर, अभी आप अभी कर सकते हैं, आप अभी आप प्रशासक हो, आप एक महीना भर के लिए, हमारी उम्मीद कैसा है कि आप IAS cadre में हैं, तो हमारी भावना ऐसी होती है कि IAS cadre officer बहुत फास्ट काम करते हैं।
तो आचार संहिता से अगर कुछ रिस्ट्रिक्शन नहीं हुआ तो कर देंगे, कोई दिक्कत नहीं।
और
आचार संहिता के बाद नया काम कुछ चीज़ शुरू नहीं करेंगे, ऐसी चीज़ें होती हैं।
आचार संहिता का और 2-3 बाकी है सर। और जो इधर लोकल कॉन्ट्रैक्टर जो लोग काम करते हैं उनसे भी आप बताएं तो हमारे अपने फंडिंग में से भी हो जाएगा।
हाँ, वही देखना पड़ेगा कि कितना अपन इस तरह से कर सकते हैं।
हाँ,
अभी मुझे क्या इधर फाइनेंस।
की रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे अशी परिस्थिती आहे. बाजारपेठेतील अनेक व्यापारी नागरिकांनी आम्हाला प्रत्यक्ष भेटून किंवा फोनद्वारे विनंती केली की यात आम्ही लक्ष घालावं आणि आपण रोज बघतोय की रस्ता आपण वस्तुस्थिती जी आहे ती आम्ही चीफ ऑफिसरपुढे नेली आणि मला असं वाटतं की आज या रस्त्यांची दुरवस्था आहे ती दुरुस्त करणं खूप आवश्यक आहे. लोक नगरपालिकेचा टॅक्स भरतायत, लोकांची अपेक्षा आहे की आमचा टॅक्स कारणी लागावा आणि चांगल्या पद्धतीचे रस्ते व्हावेत, ही त्यांची नागरिकांची आणि आमच्या पक्षाची अपेक्षा आहे, ती रास्त आहे. मला असं वाटतं की आजही गावातली जी स्वच्छता आहे ती पाहिजे तेवढी अजून चांगली होत नाही आहे. रस्त्यावर मोकाट गुरांचा मोठा प्रश्न आहे आणि त्याप्रमाणे भटकी कुत्री जी आहेत ते लोकांना चावा घेत आहेत. अशा परिस्थितीत हे काही महत्त्वाचे मुद्दे आम्ही आज CO साहेबांपुढे सादर केले आणि त्यांनी लवकरच लक्ष घालून यात दुरुस्ती करू असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. मधल्या काळात पाणी पुरवठ्याच्या योजनेसाठी रस्त्यांचे खोदकाम झालेलं आहे. वास्तविक खोदकाम झाल्यानंतर तो रस्ता पूर्ववत करणे ही नगरपालिकेची जबाबदारी आहे आणि त्यासाठी सुद्धा त्यामध्ये निधीची तरतूद असते.
पण या ठिकाणी नगरपालिकेने याकडे पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे आणि गावाचं अशी सगळी ही जी अवस्था आहे अशी फार टोकाला नेऊन ठेवलेली आहे. अनेक लोक कॉलन्यांमधले असतील, गावातील वारंवार भेटत होते. आम्ही प्रत्यक्ष रोज बघतोय लोकांना मणक्यांचे दुखणं सुरू झालेलं आहे. रोज लोक त्या खराब रस्त्यावर मोटरसायकलवरून पडतायत, विद्यार्थ्यांना चालणं मुश्किल झालेलं आहे आणि अशा परिस्थितीत ही तातडीने दुरुस्ती व्हावी आणि अशा अनेक मागण्या आम्ही त्यांच्यापुढे ठेवल्या आहेत. त्यांनी फार चांगला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. आम्ही त्यांना विनंती केली की त्यांनी प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी करावी, म्हणजे त्यांना या गोष्टीचा सगळा अंदाज येईल. आणि त्यांनी जे म्हटलं आहे की आम्ही लवकर करतो, मला खात्री आहे की अधिकारी चांगले आहेत, त्यामुळे ते लवकर काम करतील. आणि विशेष करून मी नगराध्यक्ष असतानाच्या काळात आम्ही सर्वच जण, म्हणजे आमचं सत्ताधारी पक्ष असेल, विरोधी पक्ष असेल, आम्ही एकत्र बसून काम केलं. अनेक चांगल्या योजना या ठिकाणी आणल्यात. त्यावेळचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी चोपडा नगरपालिकेला मोठा निधी दिला. त्या निधीच्या माध्यमातून कॉलन्यांचे रस्ते असतील, गावातले रस्ते असतील, स्वच्छतागृह जे झालेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी ते सुद्धा आमच्या काळातले आहेत. मला असं वाटतं की शेवटी इथं पक्षाचा विचार न करता गावाचा विचार सर्वांनी करावा. गाव आपलं सुंदर कसं राहील, स्वच्छ राहील अशी या ठिकाणी सर्वांनी मिळून प्रयत्न करणं गरजेचं आहे. हे निवेदन देताना कुठल्याही प्रकारचं आम्ही राजकारण केलेलं नाही. जे समोर दिसतंय लोकांना तेच आम्ही आणि लोकांनी केलेल्या तक्रारी या प्रशासनापर्यंत नेणं हे आमचं कामच आहे पक्षाचं. म्हणून त्या ठिकाणी आम्ही सगळी गोष्ट केली आहे आणि मला असं वाटतं अधिकारी लवकर लक्ष घालून या तातडीने दुरुस्ती करतील अशी आम्हाला खात्री आहे.
आपला अल्टिमेट काय असेल सर, जर आपल्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर वेळेच्या आत?
आम्ही त्यांना म्हटलं आहे की साहेब, लवकरात लवकर कामाला सुरुवात करावी. कामं काही फार मोठी नाही आहेत, दुरुस्तीचेच कामं आहेत. त्यांनी ते करतील असं आश्वासन दिलं आहे. अर्पित चव्हाण साहेब हे IAS केटरचे आहेत. महिनाभरासाठी ते इथं आलेले आहेत आणि IAS अधिकाऱ्यांचं कामाची गती खूप चांगली असते असं आपल्याला माहिती आहे. पण ते लवकर करतील अशी खात्री आहे. मुदतीत नाही झालं तर शेवटी मग लोकशाही मार्गाने जे काय करावं लागतं, आंदोलन असेल किंवा ते आम्ही करू, पण तशी वेळ येणार नाही अशी आम्हाला खात्री आहे.
सर, आपण आज मुख्य अधिकारी साहेबांना कशा संदर्भात निवेदन दिले व आपल्या काय मागण्या आहेत?
चोपडा तालुका काँग्रेस कमिटीतर्फे आज आम्ही चोपडा नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्री अर्पित चव्हाण साहेब यांना आज भेटलो. आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व बरेचसे गावातले नागरिक यावेळी उपस्थित होते. आम्ही त्यांना निवेदन दिलं आहे की चोपडा शहरातील जवळजवळ सगळेच रस्ते त्यांची दुरावस्था खूप झालेली आहे आणि गावातले अनेक प्रश्न त्यांच्यासमोर आम्ही निवेदनाद्वारे मांडलेत. विशेष करून या ठिकाणी आपण बघितलं तर म्युन्सिपल हायस्कूलपासून तर चिंच चौकापर्यंतचा रस्ता, त्याच्यानंतर दुसरा रस्ता आहे शिवाजी.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक Vidarbha सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.